नमस्कार, तुम्हा सर्वांचे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. खास करून आजचा हा व्हिडिओ महिलांसाठी खूप असा खास आणि महत्त्वाचा ठरणार आहे. ज्या काही महिलांना, गृहिणींना दोन पायांवरती बसून फरशी पुसणं शक्य नसेल किंवा पाठदुखीचा त्रास असेल किंवा कंबरदुखीचा त्रास असेल किंवा गुडघेदुखीचा त्रास असेल, अशा वेळी ना दोन पायांवरती बसून फरशी पुसणं त्यांना शक्य होत नाही. तर अशाच महिलांसाठी घरच्या घरी 1 रुपया खर्च न करता आपण कशी 200 ते 300 रुपयांची बचत करू शकतो, घरच्या घरीच घरातच पडून असलेल्या वस्तूंपासून कसा आपण पोछा तयार करू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथं बांबूची 5 फूट लांबीला काठी घेतलेली आहे आणि त्यानंतर 1 लिटर पाण्याची मी इथं बॉटल घेतलेली आहे, बघू शकता. आता बॉटलचा जो काही झाकणाच्या बाजूचा भाग आहे तिकडून मी इथं एका चाकूच्या मदतीने इथं कट करून घेणार आहे अशा पद्धतीने आणि बाकीचा भाग जो आहे तो मी इथं टाकून देणार आहे. फक्त बॉटलचा इथं झाकणाच्या बाजूचा भाग मी इथं घेणार आहे. आता ह्या काठीच्या ऐवजी तुम्ही इथं लोखंडी पाईप किंवा दुसऱ्या कोणत्याही झाडाची सरळ अशी काठी घेऊ शकता. आता इथं बघू शकता एवढा मी भाग कट करून घेतलाय. आपल्या घरामध्ये जे काही जुने पाणी परकर किंवा पेटीकोट असतात ना, महिला गृहिणी वापरतात बघा. आणि अशा वेळेस ना म्हणजे जे काही परकर तुम्ही वापरत नाही, खूप फाटलेले आहेत किंवा त्यांचा खूप काही कलर गेलेला आहे, अशा वेळी ना परकर घरातच पडून असतात किंवा काही ताई असतात ज्या म्हणजे परकरचा घरात स्वच्छ करण्यासाठी, पुसण्यासाठी वापर करतात. मी सुद्धा वापर करते परकरचा घरात काही ना काही स्वच्छ करण्यासाठी किचनमध्ये वगैरे. पण त्याचबरोबर याच जुन्या परकरचा आज आपण कसा पोछा तयार करू शकतो, तर इथं बघू शकता थोडासा इथं परकर जो आहे थोडासा फाटलेला आहे आणि याचा कलरसुद्धा डाऊन झालेला आहे पूर्ण. तर अशा वेळी ही परकर घरातच पडून असतात. तर इथं मी परकर संपूर्ण असा अंथरून घेणार आहे. त्याआधी ना जुन्या परकरवरती भरपूर असे मी व्हिडिओ तुमच्यासोबत आधी शेअर केलेले आहेत. ज्यांनी कोणी व्हिडिओ पाहिले नसतील किंवा ज्यांना कुणाला पाहायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंक मी याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्कीच बघू शकता. याआधी देखील मी तुमच्यासोबत जुन्या परकरचे भरपूर असे उपयोग तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर सुरुवातीला इथं परकर असं अंथरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं की काठी परकरच्या खालून ठेवायची आहे आणि त्यानंतर इथं बॉटलची झाकणाची बाजू परकरच्या वरून ठेवायची आहे अशा पद्धतीने. आणि परकरच्या मधोमधच ही झाकणाच्या म्हणजे बॉटलची जे काही झाकण आहे ना, इथं जो भाग आपण कट करून घेतला तो ठेवायचा आहे सेंटरला, जेणेकरून परकर अगदी गोल बाजूनी चौकोन असा पूर्ण व्यवस्थित असा एकसारखा येईल, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर नाही यावरती थोडासा दाब द्यायचा आहे, आतमध्ये सरकवायचा आहे किंवा परकरचा थोडासा अजून कापड ह्याच्यामध्ये गुंतवून घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला जर वाटलं ना थोडंसं हे लूज आहे तर इथं तुम्ही थोडंसं अजून एखाद्या दोरीने सुद्धा बांधून घेऊ शकता आतल्या बाजूने अशा पद्धतीने. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायला गेलं ना तर परकर हे ना कॉटनचे असतात, म्हणजे सुती असतात, त्यामुळे हे पाणी लगेच शोषून घेतात. कुठं पण पाणी फरशीवरती सांडलं किंवा फरशी पुसताना सुद्धा, आणि फरशी पुसताना डागसुद्धा पडत नाही. किंवा तुम्हाला जर वाटलं की परकर असा न ठेवता कट करायचा आहे तर तुम्ही काय करू शकता, सरळ लांब पट्ट्याच्या आकारामध्ये कात्रीने कट करून घेऊ शकता. जसा की रेडीमेड pocha येतो ना अगदी तसा इथं सरळ तुम्ही लांब अशा उभ्या पट्ट्यासुद्धा कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच pocha बनवू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायला गेलं ना की मी जसं की म्हटलं, ज्या काही ताईंना दोन पायावरती बसून फरशी पुसणं शक्य नाही आहे किंवा ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे, कंबरदुखीचा त्रास आहे, गुडघेदुखीचा त्रास आहे, खास करून त्या महिलांनी तर असा pocha नक्कीच बनवा. प्रत्येकाच्या घरामध्ये बेड नसतो, पण काहींच्या घरामध्ये बेड असतो. बेड खाली ना त्यांचा हात पोहोचत नाही फरशी पुसताना. अशा वेळी कानाकोपऱ्यामध्ये घाण तशीच राहते, फरशी पुसताना तिथपर्यंत कपडा पोहोचत नाही. मग अशा वेळी तुम्ही घरच्या घरी 1 रुपया खर्च न करता असा pocha नक्कीच बनवा. त्यानंतर सोफा सेट असो किंवा कपाटाखाली जिथपर्यंत आपला हात पोहोचत नाही फरशी पुसण्यासाठी अशा ठिकाणी तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. असा हा pocha तुम्ही पण नक्कीच बनवा. आणि खास करून मला एका ताईंनी कमेंट केली होती की जुना परकर कुठंही न कापता किंवा न कट करता त्याचा कसा उपयोग करता येईल यावरती एखादा व्हिडिओ बनवा, तर नक्कीच ह्या व्हिडिओचा त्यांनासुद्धा फायदा होईल. आणि जुन्या परकरचा हा आजचा उपयोग आणि रिकाम्या पाण्याची बॉटलचा हा उपयोग तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.